दिनांक बावीस एप्रिल रोजी पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने दिनांक सात मे रोजी पाकिस्तानच्या दहशतवादी कारवायांना चोख प्रत्युत्तर देत ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून टाकली. मात्र एवढं होऊनही पाकिस्तानच्या कुरापती काही थांबल्या नाहीत. परिणामी भारत पाक सीमेवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. या युद्धजन्य परिस्थितीत सध्या दोन्ही देश एकमेकांवर ड्रोन हल्ले, मिसाईल हल्ले आणि गोळीबार करत तुटून पडलेत आणि यामुळेच सध्या सीमेवर कित्येक सैनिकांचा आणि निष्पाप लोकांचा बळी जातोय. हे सगळं सुरू असतानाच आता पुन्हा एकदा लष्कर ए तैयबा या पाकिस्तानी दहशतवादी संघटनेच्या विरोधात भारताने ऑपरेशन केलर या नावाने आणखी एक नवं ऑपरेशन राबवले आणि त्या ऑपरेशनमध्ये या संघटनेच्या दहशतवाद्यांचा खात्मा केला. तर हे ऑपरेशन केलर नेमकं काय आहे आणि भारताने ते कसं राबवलं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानातील दहशतवाद्यांची मुख्य केंद्र उद्ध्वस्त केली आणि त्यात शंभरपेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा केला. यामध्ये भारत विरोधी कारवाया करणाऱ्या दहशतवाद्यांच्या सूत्रधारांना कंठस्नान घालण्यात आलं आणि भारताच्या या कारवाईमुळे पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या प्रशिक्षण केंद्राचं रातोरात कब्रस्तानमध्ये रूपांतर झालं. मात्र तरी देखील पाकिस्तानातील काही दहशतवादी ऑपरेशन सिंदूरमध्ये बचावले आणि दऱ्याखोऱ्यांमध्ये लपून बसले. त्यामुळे आता भारतीय लष्कराने या लपून बसलेल्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी दिनांक तेरा मे रोजी पाकिस्तानातील शोपियानच्या शोकल केलर भागात ऑपरेशन केलर राबवलंय आणि या ऑपरेशनच्या माध्यमातून भारतीय लष्कराने केलर परिसरात लपून बसलेल्या दहशतवाद्यांना नरकात पाठवून दिलंय. भारतीय लष्कराच्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरून केलेल्या ट्विटनुसार तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या गुप्तचरांकडून पाकिस्तानातील शोपियानच्या शोकल केलर भागात काही पाकिस्तानी दहशतवादी लपून बसले असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच भारतीय लष्कराने त्या दहशतवाद्यांचा शोध घेऊन त्यांचा खात्मा करण्याची मोहीम हाती घेतली. या कारवाई दरम्यान भारताच्या राष्ट्रीय रायफल्स युनिट आणि पाकिस्तानी दहशतवादी यांच्यात जोरदार गोळीबार झाला आणि या गोळीबारात लष्कर ए तैयबा या दहशतवादी संघटनेतील तीन दहशतवादी ठार झाले. त्यामुळे आता भारतीय लष्कराने अशा प्रकारे पाकिस्तानातील दऱ्याखोऱ्यात लपून बसलेल्या दहशतवाद्यांविरोधात शोध मोहीम सुरू केली आहे आणि अशा प्रकारे पाकिस्तानमध्ये रुजत असलेला हा दहशतवाद समूळ नष्ट करण्यासाठी भारतीय लष्कर सर्वतोपरी प्रयत्न करताना दिसून येतोय.
यातून आता भारतीय लष्कराने पाकिस्तानी दहशतवाद्यांची सळो की पळो अशी अवस्था करून ठेवल्याचं दिसून येते. तेव्हा भारतीय लष्कराने राबवलेल्या या ऑपरेशन केलरबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.